आपण पाहत आहात सत्य रोख खूप निर्भीड बातम्या दाखवणारे न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार मी विवेक जॉन्सन जिल्हाधिकारी बीड बीड जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये झालेलं नुकसान पुरामुळे असेल या अधिवृष्टीमुळे असेल यासाठी आमच्याकडे पाचशे सत्याहत्तर कोटी अठ्याहत्तर लाख इतकी रक्कम प्राप्त झालेलं आहे आणि या रक्कम साठी अनुदान अपलोड करण्याची प्रक्रिया आता पोर्टलमध्ये चालू आहे माझ्या सर्व शेतकरी विनंती आहे आणि सूचना आहे तुमच्याकडे फार्मर आय डी असेल तुमच्याकडे अग्रेस्टाच्या आय डी असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या ई केवयसी करण्याची गरज नाहीये या अनुदानची रक्कम ते तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे तर तुमच्या फार्मर आय डी आणि अग्रेस्टाच्या आयडी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमच्या सीएससी सेंटरमध्ये सेंटर मध्ये जाऊन तुमच्या ई केवयसीच्या प्रक्रिया एक करून घेतला पाहिजे त्यासोबतच आपण या अनुदानच्या लाभार्थीच्या यादी गावनिहाय सर्व सीएससी सेंटर मध्ये त्यासोबत दाखवणार आहे या यादी बद्दल शंका असेल तुम्ही स्क्रीन मध्ये दाखवला या टोल फ्री नंबर मध्ये संपर्क करू शकतो सर्व शेतकरी बांधवांना माझ्या दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा जनहित मराठी न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा